श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आपल्याला खूप छान, सुखाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आज या व्हिडिओला सुरुवात करते. 26 फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथी ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. हिंदू धर्मग्रंथामध्ये महाशिवरात्री हा दिवस अत्यंत पवित्र आणि विशेष मानला जातो. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता, त्यामुळे या दिवशी भोलेनाथांची पूजा आणि उपवास केला जातो. या दिवशी भगवान शंकराची पूजा आणि उपवास केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी काही लोक उपवास करतात आणि दिवसभर देवांचे देवता म्हणजेच महादेवाची पूजा करतात. ज्योतिषशास्त्रात केलेल्या गणनेच्या आधारे 60 वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग आलेला आहे, जो आहे तो या महाशिवरात्रीला घडणार आहे असं सांगितलं जातं. आणि म्हणून या दिवशी असे मानले जाते की तुम्ही काही वस्तू घरात आणल्या तर महादेवांची कृपा वर्षभर तुमच्या घरात राहते. घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष नष्ट होऊन घराची, मुलाची, नवऱ्याची प्रगती होते. आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी घरात आणायच्या आहेत कोणत्या वस्तू आणि त्या कोणत्या वेळेत आणायच्या आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. ज्योतिषशास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी धनिष्ठ नक्षत्र, परिक योग, मकर राशीत चंद्राचे संक्रमण आणि कुंभ राशीत त्रिग्रही योग यांचा संयोग होणार आहे. अशा वेळी तुम्ही काही वस्तू घरात आणल्या तर असे मानले जाते की महादेवाची कृपा वर्षभर तुमच्या घरात राहते. तर पहा मग तुमच्या घरामध्ये काही दोष असतील तर, जसे की वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष असे दोष जेव्हा आपल्या घरामध्ये असतात तेव्हा आपल्या कुटुंबात अनेक अडचणी, अडथळे येत असतात. आणि म्हणून या दिवशी तर आपण ही वस्तू आपल्या घरात आणली तर आपल्या घरातील सर्व दोष, दुःख, दारिद्र्य घरातून निघून जाते. जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील तर आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल. कधी कधी असं होतं की आपल्या घरात भरपूर पैसा येतो, परंतु आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो आणि म्हणूनच ही वस्तू आपल्या घरात आणली तर घरात पैसा देखील टिकून राहतो. तसेच घरातील व्यक्तींची एखादी इच्छा अपूर्ण असेल, इच्छा पूर्ण करण्यासाठी भरपूर प्रयत्न आणि कष्ट देखील केले असतील, परंतु कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल आणि जर महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही ही वस्तू घरात आणली तर तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा भगवान महादेवांच्या कृपेने पूर्ण होईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ही वस्तू आपल्या घरात आणायचे आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, पांढऱ्या रंगाचे कपडे घालायचे आहेत, आवर्जून पांढरी वस्त्र घालायचे आहेत. यानंतर देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरात स्वच्छता असावी. घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावर थंड पाण्याने अभिषेक करायचा आहे. यानंतर शिवलिंगावर पांढरी फुलं, धोत्र्याचे फळ, त्याबरोबर बेलाचे पान अर्पण करायचे आहे. आणि यानंतर तुम्ही जी वस्तू सांगणार आहे मी ती घरामध्ये आणायची आहे. यामध्ये पहिली वस्तू आहे ती म्हणजे रुद्राक्ष. रुद्राक्ष या दिवशी घरात आणल्याने घरातील रोग, दोष, दुःख, आजार हे नष्ट होतात. त्या दिवशी रुद्राक्ष हा देखील धारण केला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एकमुखी किंवा 14मुखी रुद्राक्ष जो आहे तर तो घरामध्ये आणायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या घरात आणून रुद्राक्षावरती तुम्हाला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. थोडासा भस्म सुद्धा लावायचा आहे. तो रुद्राक्ष आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा आपण दररोज आपल्या घरातील देवाची पूजा करतो तेव्हा त्या रुद्राक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे घरातील सर्व दोष नष्ट होतात. तसेच तुमची इच्छा असेल तर या दिवशी तुम्ही रुद्राक्ष देखील धारण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही एकमुखी किंवा 14मुखी रुद्राक्ष घरामध्ये आणायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या घरात आणून त्या रुद्राक्षावरती तुम्हाला शुद्ध पाण्याने अभिषेक करून त्याला थोडासा भस्म लावायचा आहे आणि तो रुद्राक्ष आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. जेव्हा आपण दररोज आपल्या घरातील पूजा करतो तेव्हा त्या रुद्राक्षाची सुद्धा पूजा करायची आहे. त्यामुळे घरातील सर्व दोष हे नष्ट होतात. तुम्ही रुद्राक्ष देखील धारण करू शकता. महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राक्ष धारण केल्याने रोग, दुःख नष्ट होतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे पारद शिवलिंग. कालसर्पदोषापासून आपल्याला मुक्ती मिळत असते, म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी पारद शिवलिंग घरात आणणे अत्यंत शुभ मानले जाते. हा पारद शिवलिंग आपल्या घरात आणल्याने पितृदोष देखील दूर होतात. वास्तुशास्त्रात देखील पारद शिवलिंगाचे खूप महत्त्व मानले जाते. त्यामुळे घरातील आर्थिक अडचणी, पैशाच्या समस्या, कर्जही दूर होत असतात. घरामध्ये चहूबाजूने धनसंपत्ती, पैसा येऊ लागतो, म्हणून तुम्हाला या दिवशी पारद शिवलिंगाची खरेदी करायची आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे चांदीचा नंदी. शिवपुराणात नंदी बैलाला महादेवाचे वाहन म्हटले जाते. महाशिवरात्रीच्या दिवशी चांदीचा नंदी घरी आणल्याने आपल्या घरी स्वतः महादेव वास्तव्य करतात असे मानले जाते आणि यामुळे वर्षभर महादेवांचा आशीर्वाद आपल्या घरामध्ये राहतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी शक्य असेल तर आवर्जून चांदीचा नंदी घरी खरेदी करून आणायचा आहे आणि तो नंदी आपल्या देवघरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. जरी तुम्हाला चांदीचा नंदी खरेदी करणे शक्य नसेल तर तुम्ही इतर धातूचा देखील नंदी खरेदी करू शकता. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे बेलाचे झाड. यावेळी तब्बल 60 वर्षानंतर महाशिवरात्रीच्या महोत्सवावर अत्यंत दुर्मिळ योगायोग घडत आहे. या काळात जर तुम्ही बेलपत्राचे रोप लावले तर असे म्हणतात की वनस्पती जसजशी वाढत जाते तसं तशी तुमच्या जीवनातील आर्थिक स्थिती देखील मजबूत होऊ लागते. शास्त्रामध्ये त्याला खूप शुभ मानले जाते. असं म्हटलं जातं की बेलपानाशिवाय महादेवाची पूजा देखील पूर्ण होत नाही. इतकं महत्त्व या झाडाला दिले आहे. हे झाड घरात लावल्याने आर्थिक स्थिती ही आपली मजबूत होत असते. आता ह्या चार वस्तू तुम्हाला सांगितल्या आहेत, त्या चारही वस्तू जर तुम्हाला शक्य झाल्या नाहीत तर यातील कोणत्याही एका वस्तूचा प्रयोग तुम्ही करायचा आहे. तो प्रयोग संध्याकाळपर्यंत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा करायचा आहे आणि त्या वस्तू आणायच्या आहेत. जर ह्या वस्तू आणणं शक्य नाही झालं तर सुद्धा चालेल, परंतु या वस्तू खरेदी करून आणणे खूप शुभ मानले जाते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत तसेच नातेवाईकांमध्ये शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.